नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय eleven point one सोडविणार आहोत. पहिलाच प्रश्न, येथे आपल्याला पंधरा भागिले अठ्ठावीस या अपूर्णांकाचे पंचेचाळीस भागिले एकोणपन्नासशी असलेले गुणोत्तर काढायचे. या अपूर्णांकाचं काढायचे या अपूर्णांकाशी. त्यामुळे आपण काय करायचं, पंधरा भागिले अठ्ठावीस यांचं गुणोत्तर आहे, या चिन्हाने दर्शवतात, हे आपल्याला माहीत आहे. पंचेचाळीस भागिले एकोणपन्नास गुणोत्तर म्हणजे काय असते, दोघांचा भागाकार असतो, म्हणजे पंचेचाळीस भागिले अठ्ठावीस हे साईन आपण यामध्ये कन्वर्ट केले तर पंचेचाळीस भागिले एकोणपन्नास. तर हे साईन चेंज करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते, मल्टिप्लिकेशन साईन घेऊ आपण. तर हा येथे रेसिप्रोकल होतो, म्हणजे खालचा नंबर वर जाईल, वरचा नंबर खाली येईल, म्हणजे हे काय होईल एकोणपन्नास भागिले पंचेचाळीस. आता आपण येथे गुणाकार असल्यामुळे आपण काटाकाटी करू शकतो, अशी करता येईल, तिरपी करता येईल, कशी पण काटाकाटी करता येईल अंशाची आणि छेदाची. तर एक पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस होईल. आता या दोन्ही नंबरला सातने आपल्याला भाग देता येईल, सात चौक अठ्ठावीस, साती साती एकोणपन्नास, म्हणजे अंशामध्ये काय राहील एक गुणिले सात आणि छेदामध्ये चार गुणिले तीन, हे सात होतील आणि हे चार त्रिक बारा, म्हणजे गुणोत्तर काय येईल आपलं सात भागिले बारा, सात भागिले बारा. येथे बारा भागिले सात पण आहे, बारा भागिले सात कशाचं येईल, याचं याच्याशी येईल. आपल्याला काय पाहिजे, या अपूर्णांकाचं या अपूर्णांकाशी पाहिजे आपल्याला, म्हणून पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. मित्रांनो, हा वयाचा प्रश्न आहे, तर वयाचे जे प्रश्न असतात व्यवस्थित वाचून घ्यायचे. सोनल आणि कोमल यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिले, आजच्या वयाचे गुणोत्तर दिले six is to five. Sonal आपल्याला काय दिलेलं आहे, सोनल आणि कोमल यांच्या वयांचं गुणोत्तर दिलं आहे सिक्स is to five. आजच्या वयाचं गुणोत्तर आहे, आजचे वय आपल्याला किती आहे माहीत नाही, फक्त त्यांचं गुणोत्तर आहे, म्हणजे यांच्यामध्ये समानपट असायला पाहिजे, कॉमन मल्टिपल. तो आपण काय करू, यक्स कन्सिडर करू. सोनल आणि कोमल यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर हे दिलेले आहे, त्यामुळे आजची वय आपल्याला ठरवता येतील. सोनलचे आजचे वय, सोनलचे आजचे वय किती होईल, सिक्स एक्स, कारण एक्स त्यामध्ये कॉमन मल्टिपल आहे. आणि कोमलचे आजचे वय, कोमलचे आजचे वय आपण फाईव्ह एक्स कन्सिडर करू. आता ही काय आहेत आजची वय, हा काय आजच्या वयाचा रेशो आहे, हा गुणोत्तर आहे आजची वय. आता नंतर काय, सोनलचे सहा वर्षापूर्वीचे वय तीस वर्षे होते, म्हणजे सोनलचे आजचे वय किती आहे सिक्स एक्स, आणि सहा वर्षापूर्वी, पूर्वी म्हणजे काय होईल मायनस, म्हणजे सहा वर्षाने लहान असताना. येथे आपण सोनलचे सहा वर्षापूर्वीचे वय किती होईल? सिक्स एक्स आजच्या वयातून सहा मायनस करणार आपण, आणि किती दिले आपल्याला? तीस दिलेले आहे. म्हणजे हे समीकरण तयार झालं आपलं. तर यावरून एक्सची किंमत काढता येईल आपल्याला. एक्सची किंमत किती येईल? सिक्स एक्स, हे सहा या साईडला गेले तर छत्तीस होतील आणि एक्सची व्हॅल्यू काढायची तर सहा भागाकारात जातील, म्हणजे एक्सची किंमत काय येईल? सहा. आता एक्सची किंमत सहा आली म्हणजे ह्या दोघांमध्ये कॉमन मल्टिपल किती आहे? सिक्स आहे. नंतर आपल्याला काय विचारलं आहे? कोमलचे पाच वर्षानंतरचे वय किती? आता कोमलचे पाच वर्षानंतरचे वय, आजचे वय किती आहे? पाच एक्स. आजचे वय किती आहे? फाईव्ह एक्स. आणि म्हणजे किती होईल? एक्सची किंमत काढली आपण, पाच गुणिले सहा म्हणजे तीस वर्ष. हे झाले आजचे वय. आता आपल्याला पाच वर्षानंतरचे पाहिजे, म्हणजे यामध्ये काय होईल? पाच वर्षे ॲड होतील, म्हणजे पाच वर्षानंतरचे वय काय होईल? आजचे वय आपले किती आहे? फाईव्ह एक्स, आपण काढलेलं पण आहे ते, आणि प्लस फाईव्ह ॲड होतील. पा फाईव्ह एक्सची व्हॅल्यू काढलेली आपण तीस वर्ष आणि पाच म्हणजे काय होईल? पस्तीस वर्ष. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो दोन भावाच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे, म्हणजे लहान भाऊ आणि मोठा भाऊ यांचं गुणोत्तर किती आहे? चारास पाच दिलेलं आहे आपल्याला. यांचा कॉमन मल्टिपल आपण एक्स जर घेतला तर लहान भावाचं आजचं वय काय होईल? लहान भावासाठी आपण लहान नंबर घेऊ. लहान भाऊ आजचे वय, आजचे वय काय होईल? फोर एक्स, आणि मोठ्या भावाचं काय होईल? Five x. मोठा भाऊ आजचे वय, आजचे वय काय होईल? पाच एक्स. आता आणखी दहा वर्षांनी म्हणजे अजून दहा वर्षांनी काय होईल? यामध्ये दहा ॲड होतील वर्ष, म्हणजे आजच्या वयामध्ये दहा वर्षे ॲड होतील आणि ते गुणोत्तर किती दिलं आहे? सिक्स is to सेवन, म्हणजे फोर एक्स प्लस दहा आणि upon five x plus ten हा रेशो किती दिला आपल्याला? सिक्स is to सेवन. आता यावरून आपण काय करू? एक्सची व्हॅल्यू काढू, म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, हा मल्टिप्लिकेशन हा मल्टिप्लिकेशन, तर काय होईल? Seven four x plus ten equal to six आणि फाईव्ह एक्स प्लस टेन. आता हे सॉल्व करता येईल आपल्याला. ट्वेंटी एट एक्स होतील आणि प्लस सेवन्टी होतील इक्वल टू थर्टी एक्स आणि प्लस सिक्स्टी, बरोबर आहे. तर आता आपण काय करू, ही एक्सची टर्म या साईडला पास करू आणि ही टर्म या साईडला पास करू, म्हणजे येथे सेवन्टी हे मायनस सिक्स्टी होतील आणि हे थर्टी एक्स या साईडचे, तर इकडले Minus twenty x. आता सेवन्टीमधून सिक्स्टी गेले, टेन राहतील, ही वजाबाकी येईल आपली टू एक्स. यावरून एक्सची व्हॅल्यू काय येईल आपली? फाईव्ह येईल, बरोबर आहे, कारण हे डिवाइड होतील. एक्सची व्हॅल्यू फाईव्ह आली आपली, म्हणजे कॉमन मल्टिपल फाईव्ह आलेला आहे. तर मोठ्या भावाचे पंधरा वर्षानंतरचे वय किती? आता मोठ्या भावाचे आजचं वय किती आहे? फाईव्ह एक्स, आजचे वय फाईव्ह एक्स आहे, म्हणजे फाईव्ह एक्स आणि पंधरा वर्षांनी म्हणजे पंधरा याच्यात ॲड करणार आपण, तर एक्सची व्हॅल्यू काढलेली आहे आपण, म्हणजे फाईव्ह एक्सची व्हॅल्यू फाईव्ह आलेली आहे आणि प्लस पंधरा म्हणजे काय होईल? पाच पाच पंचवीस आणि प्लस पंधरा, पंचवीस आणि पंधरा म्हणजे चाळीस. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला तीनशे चाळीस सेंटीमीटरचे एक्कावन्न मीटरशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात काढायचे आहे. तर तीनशे चाळीस सेंटीमीटर दिलेले आणि एक्कावन्न मीटर दिलेले. तर आपल्याला काय करावं लागते, दोघांचं युनिट सारखं करावं लागते. एकतर याला मीटरमध्ये करावं लागेल किंवा याला सेंटीमीटरमध्ये. तर आपण ह्या मीटरला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करू. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतात. तर आपल्याला एक्कावन्न मीटर पाहिजेत, म्हणजे एक्कावन्न मीटर करायचं असेल तर काय करावं लागेल, एक पाच हजार शंभर सेंटीमीटर होतील हे, बरोबर आहे. मग आपण काय करू, तीनशे चाळीस हे सेंटीमीटर झाले आणि हे हे सेंटीमीटर झाले. सेंटीमीटर सेंटीमीटर कॅन्सल होईल, कारण रेशिओ जर काढला तर त्याला युनिट येत नसते. आता हे संक्षिप्त रूप सांगितलं आहे म्हणजे आपल्याला एक काटाकाटी करायची आणि स्मॉलेस्ट फॉर्म आणायचा आहे. झिरो झिरो कॅन्सल होईल, काय राहील चौतीस भागिले पाचशे दहा. आता दोन्ही पण नंबर सतराच्या टेबलमध्ये आहेत, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, हा झिरो ॲज it is, म्हणजे काय येईल, अजून संक्षिप्त रूप करता येईल आपल्याला. दोन्ही नंबरला टूने डिवाईड करू तर बे एक बे आणि पंधरा, म्हणजे गुणोत्तर काय येईल आपलं, हे असं आलेलं आहे आपलं वन अपॉन फिफ्टीन, याला आपण असं लिहू शकतो वन is to fifteen, म्हणजे किती आलेला आहे वन is to fifteen. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला विजया, संजना आणि सुनीता हे तीन नावे दिलेली आहेत. विजया, संजना आणि सुनीता. विजया संजनापेक्षा पंधरा वर्षांनी मोठी आहे. विजया मोठी आहे म्हणजे संजना लहान आहे, संजनासाठी आपण एक्स कन्सिडर करू. आता विजया संजनापेक्षा पंधरा वर्षांनी मोठी आहे म्हणजे विजयाचं वय काय येईल, एक्स प्लस पंधरा. संजनाचं जे वय आहे त्यापेक्षा पंधरा वर्षांनी विजया मोठी आहे. संजनाचं वय एक्स घेतलं आपण तर विजयाचं वय किती होईल, एक्स प्लस पंधरा.
सुनीता संजनापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. संजनाचं वय एक्स घेतलेलं आहे आपण, तर सुनीता संजनापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे म्हणजे एक्स मायनस फाईव्ह होईल. आता तिघांची वय आपल्याला मिळालेली आहेत. दुसरी अट काय दिलेली आहे? विजयाचे वय सुनीताच्या वयाच्या नाईन अपॉन फाईव्ह पट आहे. विजयाचे वय, विजयाचे वय किती आहे? एक्स प्लस पंधरा. सुनीताच्या वयाच्या, सुनीताचं वय किती आहे? X minus five. सुनीताच्या वयाच्या ही पट दिलेली आहे म्हणजे गुणा गुणाकार करायचा आपल्याला. किती पट आहे? Nine upon five. हा पाच येथे भागाकारामध्ये आहेत, इकडे आला तर गुणाकारामध्ये येईल, म्हणजे पाच एक्स पाच गुणिले एक्स प्लस पंधरा असं होईल. आणि इकडे काय राहील? नऊ आणि हे ब्रॅकेट. फक्त पाच आपण इकडं गुणाकारामध्ये आणलेला आहे, तर ह्या दोन्ही टर्मला पाचने गुणाकार करावा लागेल. म्हणजे काय होईल? Five x plus seventy five equal to nine x minus forty five. एका साईडला नंबर करू आणि एका साईडला व्हेरिएबल करू आपण. तर येथे सेवन्टी फाईव्ह आहेत, हे इकडे आले तर प्लस फोर्टी फाईव्ह होतील आणि हे नाईन एक्स या साईडला आहेत, हे इकडे आले तर मायनस फाईव्ह एक्स होतील. ही ॲडिशन होईल वन ट्वेंटी आणि इक्वल टू फोर एक्स. यावरून एक्सची व्हॅल्यू हे डिव्हिजनमध्ये येतील, therefore x equal to काय येईल? एकशे वीस भागिले चार म्हणजे थर्टी येईल, बरोबर आहे. एक्सची किंमत काय मिळेल आपल्याला? तीस मिळेल. आपल्याला काय विचारलेलं आहे? संजनाचे विजयाच्या वयाशी असलेले गुणोत्तर काय होईल? संजनाचं वय किती आहे? एक्स आलेलं आहे आपलं, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आहे? तीस. आणि विजयाच्या वयाची, विजयाचं वय किती आहे? हे एक्सची व्हॅल्यू काढली आपण तीस प्लस पंधरा म्हणजे विजयाचं वय किती आलं? पंचेचाळीस. तर आता संजनाचे संजनाचे विचारले म्हणजे संजना भागिले विजया. संजनाचं वय तीस आणि विजयाचं पंचेचाळीस. तीसला पंचेचाळीसनं आपण डिवाईड केलं तर काय होईल? पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे two upon three, two upon three म्हणजे काय? टू is to three असं लिहू शकतो आपण. म्हणजे टू is to three आपलं आन्सर येईल, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला तीन संख्यांचे गुणोत्तर दिलेले आहे, three is to four is to five. आता यांचा आपण कॉमन मल्टिपल घेऊ, कारण हे गुणोत्तर आहे. कॉमन मल्टिपल काय होईल? Three x is to four x आणि is to five x, हे तीन आपले कॉमन मल्टिपल होतील. तर आता त्यांच्या वर्गांची बेरीज, यांच्या वर्गांची बेरीज करायची आपल्याला, म्हणजे थ्री एक्स याचा वर्ग प्लस फोर एक्स याचा वर्ग आणि प्लस याचाही वर्ग.
ही वर्गांची बेरीज आपल्याला चारशे पन्नास दिलेली, बरोबर चारशे पन्नास. आता हे सॉल्व करता येईल. तीनचा वर्ग नऊ आणि एक्सचा वर्ग प्लस चारचा वर्ग सोळा होईल आणि एक्सचा वर्ग आणि प्लस पाचचा वर्ग पंचवीस आणि एक्सचा वर्ग बरोबर चारशे पन्नास. आता ही सगळी बेरीज करू आपण. सोळा नऊ पंचवीस आणि पंचवीस पन्नास म्हणजे पन्नास एक्स स्क्वेअर येईल आणि चारशे पन्नास. आता आपण एक्स स्क्वेअर इक्वल टू चारशे पन्नास भागाकारामध्ये येतील पन्नास, झिरो झिरो कॅन्सल, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस. उत्तर काय येईल? एक्सचा वर्ग बरोबर नऊ. दोघा दोन्ही साईडचं वर्गमूळ काढलं तर एक्सची व्हॅल्यू किती मिळेल? तीन. बरोबर आहे. एक्सची व्हॅल्यू तीन आली तर आपल्याला तीन नंबर कोणते ते फाइंड आउट करायचे आहेत. एक नंबर कोणता आहे? थ्री एक्स, दुसरा फोर एक्स आणि तिसरा फाईव्ह एक्स. थ्री एक्स, एक्सची व्हॅल्यू तीन आलेली आहे. थ्री एक्स म्हणजे गुणिले तीन, तीन त्रिक नऊ होईल. दुसरा फोर एक्स, एक्सची व्हॅल्यू तीन म्हणजे बारा येईल. आणि तिसरा नंबर आहे फाईव्ह एक्स, एक्सची व्हॅल्यू तीन आली म्हणजे पंधरा. नऊ, बारा आणि पंधरा हे नंबर कोणते होतील? नऊ, बारा, पंधरा. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो या तीन संख्या दिलेल्या आहेत. या तीन संख्या प्रमाणात असतील तर एक्सची किंमत किती काढायची. जर ए, बी आणि सी या तीन संख्या प्रमाणामध्ये असतील तर याला आपण असं लिहू शकतो, ए अपॉन बी बरोबर बी अपॉन सी. म्हणजे काय होतं आहे, बीचा तिरपा गुणाकार बीचा वर्ग बरोबर ए सी असं लिहू शकतो आपण. ए सी म्हणजे काय? पहिली टर्म आणि लास्टची टर्म, म्हणजे मधल्या पदाचा वर्ग बरोबर ह्या दोन्ही अंत्यपदाचा गुणाकार. आता येथे आपल्याला मधलं पद कोणतं हे आहे आणि अंत्यपद ही आहेत. हे लास्ट टर्म आहे, ही पण लास्ट टर्म आहे, ही कोणती? मिडल टर्म. म्हणजे याचा वर्ग जर घेतला तर ह्या दोघांचा गुणाकार असतो. म्हणजे काय होईल, एक्स मायनस नाईन याचा स्क्वेअर बरोबर या दोन्ही संख्येचा गुणाकार एक्स प्लस थ्री आणि एक्स मायनस थ्री. ही एक संख्या आणि ही एक संख्या. आता आपण हे सॉल्व करू. हे आपल्याला माहिती आहे, ए मायनस बी ब्रॅकेटचा होल स्क्वेअर असेल, त्याचं एक्सपेन्शन माहिती आहे आपल्याला. पहिल्या पदाचा वर्ग मायनस टू गुणिले दोन्ही पदाचा गुणाकार म्हणजे नऊ दोन्ही अठरा एक्स होईल, बरोबर आहे. अठरा एक्स आणि प्लस एक्क्याऐंशी. एक तर दोन्ही ब्रॅकेट सॉल्व करू शकतो आपण किंवा एक्स स्क्वेअर मायनस नाईन असं लिहू शकतो आपण यांना. एक्स स्क्वेअर मायनस नाईन आपण ब्रॅकेट सॉल्व करू. येथे लिहितो, जागा पुरत नाही. एक्सने हा ब्रॅकेट मल्टिप्लाय करू आणि प्लस थ्रीने पुन्हा हा ब्रॅ ब्रॅकेट मल्टिप्लाय करू, म्हणजे दोघांचा गुणाकार होऊन जाईल. एक्सने हा ब्रॅकेट एक्स मायनस थ्री आणि प्लस थ्रीने पुन्हा तोच bracket x minus three multiply करू, तर हे काय होईल, x square minus three x होईल आणि हे प्लस थ्री एक्स होईल आणि मायनस नाईन होईल.
या साईडला काय आहे? X square minus eighteen x plus eighty one, बरोबर आहे. आता थ्री एक्स मायनस आहे, थ्री एक्स प्लस आहेत, कॅन्सल झाले. तर आता या साईडला एक्स स्क्वेअर आहे, या साईडला एक्स स्क्वेअर आहे, म्हणजे हा इकडे आणला आपण मायनसमध्ये होईल, म्हणजे हे पण कॅन्सल होतील. राहील काय? Minus eighteen x plus eighty one equal to minus nine राहील. तर आपण आता minus eighteen x equal to minus nine, हे मायनस होतील या साईडला आले तर मायनस एटी वन, म्हणजे काय होईल? Minus eighteen x equal to minus ninety होतील, दोघांची ॲडिशन आणि मायनसमध्ये येईल. आता यावरून दोन्ही साईडला मायनस मायनस असल्यामुळे कॅन्सल होतील, फक्त एक्सची व्हॅल्यू काढायची म्हणलं तर नाईंटी अपॉन एटीन होतील, म्हणजे अठरा पंचे नव्वद. एक्सची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? एक्स इक्वल टू फाईव्ह मिळेल, एक्सची व्हॅल्यू फाईव्ह, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एचा एवढा भाग आणि बीचा तीन चतुर्थांश भाग समान असल्यास एचे बीशी गुणोत्तर किती? एचा चा म्हणजे गुणाकार म्हणजे आणि बीचा तीन चतुर्थांश, बीचा तीन चतुर्थांश भाग समान असल्यास, हे समान आहेत, इक्वल आहेत, तर ए आणि बीचा रेशो किती आहे तो काढायचा आपल्याला. म्हणजे ए अपॉन बी ही व्हॅल्यू काढायची आपण. बी इथे गुणाकारामध्ये आहेत, इकडे आले तर भागाकारामध्ये होतील, म्हणजे ए अपॉन बी होईल, बरोबर आहे. आणि इथे काय राहील मग थ्री अपॉन फोर, तर हे आपण इकडे पास करू, येथे गुणाकारामध्ये आहेत, इकडे आले तर भागाकारामध्ये व्यस्त होऊन येतील, म्हणजे पाच वर जातील, दोन खाली येतील. तर आता हे सॉल्व करू, पाच त्रिक पंधरा होईल आणि चार दोन्ही आठ होईल, पंधरा भागिले आठ म्हणजे काय होईल फिफ्टीन is to eight. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, तोंडी पण करता येईल. गुलाबाच्या दहा रोपांची किंमत सातशे रुपये आहे, तर पंचवीस रोपांची किती? दहा रोपांची किंमत सातशे रुपये आहे, म्हणजे एका रोपांची किती होईल? सातशेला आपण दहाने डिवाइड करणार तर काय येईल? सत्तर, बरोबर आहे. एका रोपाची किंमत किती येईल? सत्तर रुपये. आपल्याला किती रोपाची काढायची? पंचवीस रोपाची. एका रोपाची सत्तर आहे, आपल्याला पंचवीस रोपाची काढायची, म्हणजे पंचवीस गुणिले सत्तर, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर आणि शून्य, किती रुपये होतील? सतराशे पन्नास. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आर्यन व आदिती यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर चारास पाच दिलेलं आहे आपल्याला. आर्यन आणि आदिती चारास पाच हा हे गुणोत्तर आहे आजच्या वयाचं. तर मग आर्यनचं आजचं वय काय होईल? आर्यनचे आजचे वय आजचे वय चार एक्स आणि आदितीचे आजचे वय आदितीचे आजचे वय पाच एक्स. कॉमन मल्टिपल यामध्ये आपण एक्स घेतलेला आहे. तर आता येथे आपल्याला आर्यनचं वय दिलेलं आहे पहा चोवीस वर्ष. आर्यनचं वय चोवीस दिलेलं आहे, म्हणजे हे किती आहे आजचं वय चोवीस. यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल, म्हणजे फोर एक्स बरोबर चोवीस, म्हणजे एक्स बरोबर काय येईल सहा. एक्सची किंमत काय सहा येईल, बरोबर आहे. मग आदितीचं वय किती होईल आजचं वय काढायचं म्हणलं तर, म्हणजे फाईव्ह इंटू हे सहानं मल्टिप्लाय करू, म्हणजे आदितीचं वय किती येईल तीस वर्ष. आदितीचं वय येईल तीस वर्ष आणि आर्यनचं वय दिलेलं आहे. नंतर आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे आदिती आणि अथर्व, आदिती आणि अथर्व, आदिती आणि अथर्व यांचं गुणोत्तर तीनास दोन आहे पहा. आता इथे पहा आर्यन आणि आदिती आहे, येथे आदिती आणि अथर्व म्हणजे आर्यन आणि अथर्व यांचा रेशो नाही आहे. आर्यनचा रेशो आदिती बरोबर आहे आणि आदितीचा रेशो अथर्व बरोबर आहे. असं जर असेल तर आपण आता इथे काय करू, एक्स कॉमन नाही घ्यायचा, आपण आपण कॉमन मल्टिपल आता वाय घेऊ आपण. समजा आदिती आदिती आता आदिती आपण थ्री वाय आणि अथर्व टू वाय. परंतु आदितीचं आपल्याला वय माहिती आहे आजचं, आदितीचं आजचं वय किती आहे तीस वर्ष, बरोबर आहे. म्हणजे आदितीचं आर्यन बरोबर ज्यावेळेस आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे त्यावेळेस आदितीचं वय आहे तीस वर्ष, म्हणजे थ्री वायची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला तीस वर्ष आहे. यावरून वायची व्हॅल्यू काय येईल दहा येईल, वाय इक्वल टू टेन, बरोबर आहे. तीन इकडे भागाकारात जातील आणि वायची व्हॅल्यू दहा मिळेल आपल्याला. मग अथर्वचं काय टू वाय, मग अथर्वचं वय किती येईल अथर्व बरोबर टू वाय म्हणजे टू इंटू टेन म्हणजे वीस वर्ष. अथर्वचं वय किती येईल वीस वर्ष. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.